Jay jay raghuvir samarth. जो शांत असतो त्याच्यात सत्य नेहमी सापडते. खोटं बोलणारे नेहमीच आवाज करत असतात. खोटं बोलण्यात सर्वात मोठी अडचण ही असते की तुम्हाला खोटे आठवावे लागते. पती पत्नीने कधीही तिसऱ्यासमोर एकमेकांचा अपमान करू नये किंवा इतरांसमोर एकमेकांची चेष्टा करू नये. आयुष्याच्या दोन बाजू आहेत, एक दिवस तुमच्या बाजूने आणि एक दिवस तुमच्या विरोधात. ज्या दिवशी तुम्ही पक्षात असाल त्या दिवशी गर्व करू नका आणि ज्या दिवशी तुम्ही विरोधात असाल त्या दिवशी थोडा संयम बाळगा. शहाणा माणूस समजूतदारपणामुळे तो गप्प बसतो आणि मूर्खाला असे वाटते की तो त्याच्या भीतीमुळेच गप्प बसला आहे. माणसाची समज फक्त एवढीच असते की त्याला प्राणी म्हणले तर राग येतो आणि सिंह म्हणले तर तो आनंदी होतो. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. कोणीतरी खूप चांगली गोष्ट सांगितली आहे. मी तुम्हाला सल्ला देत नाही कारण मी जास्त हुशार आहे, पण मी तुमच्यापेक्षा आयुष्यात खूप जास्त चुका केल्या आहेत म्हणून. अहंकार आणि गर्व हा एक मानसिक आजार आहे ज्यावर निसर्ग आणि वेळेनुसारच उपचार केले जातात. जर तुम्हाला काही लोक आवडत नसतील तर काळजी करण्याची गरज नाही. आता प्रत्येकाचीच निवड चांगली असू शकत नाही. जर तुम्हाला काही लोक आवडत नसतील तर काळजी करण्याची गरज नाही. आता प्रत्येकाचीच निवड चांगली असू शकत नाही. काही गोष्टी नुसत्या समजवल्याने नाही तर त्या जेव्हा स्वतःवर येतात तेव्हाच त्या समजल्या जातात. आयुष्यात जेव्हा काही मोठं मिळते तेव्हा छोट्याला विसरू नका, कारण जिथे सुई चालते तिथे तलवार चालत नाही. परिस्थितीमुळे तुमचा धीर सुटू देऊ नका, पण तयारी अशी ठेवा की तुम्ही परिस्थितीला हरू शकाल. तयार असाल तर होय मी तयार आहे अशी कमेंट करा. मित्रांनो, या जगात दुःख वाढले असे नाही, पण सहिष्णुता कमी झाली हे मात्र सत्य आहे. एखाद्याचे मन दुखावणे म्हणजेच समुद्रात फेकलेल्या दगडासारखे आहे. तो दगड आत किती खोलवर जाईल याचा अंदाज लावणे फार कठीण आहे. वाईट सवयी जर वेळेवर बदलल्या नाहीत तर त्याच वा तर त्याच वाईट सवयी तुमची वेळ बदलतात. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, स्वप्ने तर ती असतात जी आपल्याला झोपूच देत नाहीत. मित्रांनो, आनंदी राहायचे असेल तर आयुष्याचे निर्णय परिस्थिती पाहून घ्या, कारण जगाकडे पाहून घेतलेले निर्णय आपले आयुष्य दुःखी करतात.
तुम्ही असे म्हणू शकत नाही की तुमच्याकडे वेळ नाही, कारण एका दिवसात इतर सर्वांइतकाच वेळ तुम्हालाही मिळत असतो. तुम्ही सहमत असाल तर आताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा बदला घ्यायचा असेल तर स्वतःला यशस्वी बनवायला सुरुवात करा, कारण लोकांवर विश्वास ठेवला तर यापेक्षा मोठा बदला नसेल. आयुष्यात त्रास होत असेल तर घर, कुटुंब, मित्र बदलणे थांबवा. बदलायचे असेल तर स्वतःलाच बदला. निर्जीव गोष्टींना बदनाम करण्याचे मार्ग किती सोपे आहेत. लोक गुपित ऐकतात आणि म्हणतात की भिंतींनाही कान असतात. काही बोलण्यापूर्वी विचार करा, कारण तुमचे शब्द कोणाचा तरी आनंद नष्ट करू शकतात. अडचणीत कोणी सल्ला मागितला तर सल्ल्याबरोबरच तुमचा आधार पण द्या, कारण सल्ला चुकीचा ठरू शकतो पण आधार चुकीचा ठरू शकत नाही. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. मित्रांनो, तुमचा मार्ग तुम्ही स्वतः निवडा, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगले कोणीच ओळखू शकत नाही. जो माणूस सतत दुःखात रडतो त्याच्या दारात उभा असलेला आनंद बाहेरूनच परत जातो. दिवसभर नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा काही तास मेहनत करणे हे सर्वोत्तम आहे. तुमची वेळ येईल यावर विसंबून राहू नका, कारण तुम्हाला तुमची वेळ आणायची आहे. जिंकण्याची इच्छा प्रत्येकाकडे असते, परंतु जिंकण्याची तयारी करण्याची इच्छा फारच कमी लोकांमध्ये असते. कष्ट करा पण थांबू नका. परिस्थिती कशीही असो, कुणासमोर झुकायचे नाही हे मी जीवनाकडून शिकले आहे. तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेतला असेल तर होय टाईप करा. मित्रांनो, संपत्तीची नशा करू नका, यशाची नशा करा, प्रेमाची नशा करा. तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानापर्यंत नक्कीच पोहोचू शकता. गोड खोटे बोलण्यापेक्षा कडू सत्य सांगणे हे सर्वोत्तम आहे. यामुळे खरे शत्रू नक्कीच मिळतात, पण खोटे मित्र नाही. काही वेगळं करायचं असेल तर गर्दीपासून दूर जा. गर्दी हिंमत देते पण आपली ओळख हिरावून घेते. गर्दी नेहमी सोप्या वाटेवर चालत असते, पण याचा अर्थ गर्दी नेहमीच योग्य वाटेवर चालते असं नाही. जगाची ही अजब प्रथा आहे. चांगल्या आठवणी पेनड्राईव्हमध्ये ठेवल्या जातात आणि वाईट आठवणी हृदयात ठेवल्या जातात. ते काम करण्यातच जीवनातील सर्वात मोठा आनंद आहे, जे तुला बोलतात की तू हे काम करू शकत नाहीस. मित्रांनो, पाठ नेहमीच मजबूत ठेवली पाहिजे, कारण स्तुती आणि फसवणूक दोन्ही मागूनच मिळतात. त्या ठिकाणी नेहमी शांत राहा जिथे दोन पैशांची लोक त्यांच्या स्थितीचे गुणगान गातात. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. जगातील कोणतीही समस्या तुमच्या धैर्यापेक्षा मोठी नाही. या जगात अशी कोणतीही व्यक्ती नाही ज्याला समस्याच नाहीत आणि अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर कोणताच उपाय नाही. गंतव्य कितीही उंच असले तरी त्याचा मार्ग नेहमीच पायाखालून जातो. जर चमकायचे असेल तर आधी विखुरायला शिका. जेव्हा कोणी आपले माणूस म्हणते काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल, तेव्हा गंतव्य पार करणे सोपे होते. जे निघून गेले आहेत त्याकडे कधीही मागे वळून पाहू नका, नाहीतर जे पुढे आहेत ते तुम्ही गमावून बसाल. तुमचे वय किती आहे हे महत्त्वाचे नाही, तर या वयात तुमचे विचार कसे आहेत हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यश कधीच एका दिवसात येत नाही, पण जिद्द असेल तर तेच यश एक दिवस नक्कीच मिळेल. पाण्यात पडून कोणीही मरत नाही, तो तेव्हाच मरतो जेव्हा त्याला पोहायला येत नाही. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. मित्रांनो, परिस्थिती कधीच समस्या बनत नाही, ती समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला तिला कसे सामोरे जायचं हेच माहीत नसते. जीवनातील ध्येय मोठे असेल तर संघर्ष मोठाच असावा लागतो. नशिबाला शिव्या श्राप देऊन काहीच होणार नाही. स्वप्ने तुमची आहेत, मग तुम्हालाच खूप मेहनत करावी लागेल. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. एखादी व्यक्ती पडावी म्हणून ठेच लागत नाही, तर एखादी व्यक्ती सुधारावी म्हणून ठेच लागत असते. पोहायला शिकायचे असेल तर पाण्यात उतरावेच लागते, कारण किनाऱ्यावर बसून कोणीच ड्रायव्हर होत नाही. जर तुम्ही स्वप्न पाहत असाल तर तुम्ही ते सत्यात उतरवू शकता. तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. जर तुम्ही स्वप्न पाहत असाल तर तुम्ही ते सत्यात उतरवू शकता.
तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. तयार असाल तर देवा मला या सर्वांसाठी सक्षम कर अशी कमेंट करा. गंतव्य तेच गाठतात ज्यांच्या स्वप्नात जीव असतो. पंख लावून काहीच होत नाही, कारण त्यासाठी हिंमतच असावी लागते. निसर्गाने प्रत्येकालाच हिरा बनवला आहे. तो जितका परिधान करतो तितकाच तो चमकला जातो. मित्रांनो, धैर्य नसलेले जीवन हे पत्त्यांविना लिफाफासारखे आहे. म्हणून उठा आणि आपल्या जीवनाला ध्येय द्या. यशस्वी होण्यासाठी प्रथम आपण हे करू शकतो यावर विश्वास ठेवलाच पाहिजे. जीवन जगणे सोपे नाही. संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही, कारण दगडालाही हातोड्याने मारल्याशिवाय त्याची मूर्ती घडत नाही. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. दुरूनच आपल्याला समोरचे सर्व रस्ते बंद पडलेले दिसतात, कारण यशाचा रस्ता आपल्यासाठी तो तेव्हाच उघडला जातो जेव्हा आपण त्याच्या अगदी जवळ जाऊन पोहोचतो. एक स्वप्न नष्ट झाल्यानंतर पुन्हा दुसरे स्वप्न पाहण्याचे धैर्य यालाच खरे जीवन म्हणतात. जर तुम्ही खूप संकटातून जात असाल तर नेहमी लक्षात ठेवा, अंधाराशिवाय तारे कधीही चमकत नाहीत. सहमत असाल तर आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, या जगात अशक्य असं काहीच नाही. आपण जे काही विचार करू शकतो ते सर्व आपण करू शकतो आणि आजपर्यंत आपण ज्याचा विचार केला नसेल ते सर्व आपण करू शकतो. जेव्हा लोक तुमची कॉपी करू लागतील तेव्हा समजून घ्या की तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी झाला आहात. यशस्वी लोक आनंदी असतील किंवा नसतील, पण जे लोक आनंदी आहेत ते नक्कीच यशस्वी होतात. यशासाठी कोणत्याही विशिष्ट वेळेची वाट पाहू नका, त्यापेक्षा तुमची प्रत्येक वेळ खास बनवा. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. मैदानात पराभूत झालेला माणूस जिंकू शकतो, पण मनाने पराभूत झालेला माणूस आयुष्यात कधीही जिंकू शकत नाही. एखाद्याला मारणे खूप सोपे आहे, पण एखाद्याचे मन जिंकणे खूपच कठीण आहे. मातीचे भांडे आणि कुटुंबाची किंमत ते बनवणाऱ्यालाच कळते, तोडणाऱ्याला कधीही समजत नाही. जर तुम्हाला हरण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही कधीही जिंकू इच्छित नाही. मित्रांनो, धीर सोडू नका.
अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. तुम्ही काहीच करू शकत नाहीत असे जे म्हणाले आहेत त्यांनाही सिद्ध करून दाखवायचं आहे. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. तुमचे आजवरचे कठोर परिश्रम ठरवतात की उद्या तुम्ही उदयास आल्यावर किती चमकणार आहात. लोक दिखावा करत नाहीत, आपणच आपली कमजोरी सर्वांना सांगून आपलं आयुष्य घडवत असतो. त्यामुळे स्वतःची कमजोरी कधीच कोणाला सांगू नका. तयार असाल तर होय मी तयार आहे अशी कमेंट करा. जर तुम्ही इतरांना तुमच्या गंतव्यस्थानाचा रस्ता विचारलात तर तुम्ही भरकटत जाल, कारण तुमच्या इतके तुमच्या गंतव्यस्थानाचे महत्त्व इतर कुणालाही कळत नाही. लोक तुमच्याबद्दल चांगलं ऐकतात तेव्हा ते शंका घेतात आणि जेव्हा ते वाईट ऐकतात तेव्हा लगेच विश्वास ठेवतात. मित्रांनो, माणसाला जगात सर्व काही दिसते, फक्त त्याची चूक दिसत नाही. तुम्हाला जे वाईट वाटतं ते सोडून द्या, मग ते विचार असू देत, कृती असू देत किंवा माणूस असू देत. जीवनात तीन मंत्र नेहमी लक्षात ठेवा. आनंदात कोणालाही वचन देऊ नका, रागात कोणालाही उत्तर देऊ नका आणि दुःखात कोणताही निर्णय घेऊ नका. मित्रांनो, सर्व सजीवांपैकी फक्त मनुष्यच पैसा कमावतो आणि किती विचित्र गोष्ट आहे की कोणताही सजीव कधीच उपाशी मरत नाही आणि माणसाचे पोट कधीच भरत नाही. पराभूत होऊनही काही करण्याची हिंमत असेल तर समजून जा की तुम्ही पराभूत नाही आहात. सहमत असाल तर हा व्हिडिओ लाईक करा. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही हे करू शकता तेव्हा तुम्ही अर्ध्या मार्गावरती पोहोचलेले असता. सर्वात मोठी समस्या आपल्या मनाची आहे, कारण ते मन अनावश्यक गोष्टींनाही धरून ठेवते. तुम्ही कमकुवत शरीराने चालू शकता पण कमकुवत आत्म्याने नाही. मित्रांनो, इतरांच्या चुकांवर आपली पापे आठवत राहणे ही सवय आपल्याला माणूस बनवते. तुम्ही कितीही शहाणे असलात तरी मूर्ख बनल्यावरच अनुभव येतो. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा. तो डोळा सर्वोत्तम आहे जो स्वतःच्या कमतरता पाहू शकतो. जेव्हा वेळ निर्णय घेते तेव्हा ती कधी चुकीचं करत नाही, फक्त थोडा वेळ लागतो. मित्रांनो, जी झाडे पोकळ असतात तीच झाडे पडली जातात आणि वादळांनाच दोष दिला जातो. जर तुम्हाला खरोखरच काही करायचे असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जय सद्गुरू टाईप करा.
मित्रांनो, हार न मानण्याची सवय लावा, मग जिंकण्याची सवय तुम्हाला आपोआपच रुजते. जर तुमचा आजचा दिवस अडचणींनी भरलेला असेल तर समजून जा की देवाला तुमचा उद्या मजबूत करायचा आहे. जर तुम्हाला खरोखरच काहीतरी करायचे असेल तर तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. तुम्ही बसून त्यांना समोरे जाईपर्यंत अडचणी तुमच्या मागे येतात. मग आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. नात्याचा कधीही गैरवापर करू नका, कारण चांगली माणसे आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. कोणाची गरिबी पाहून नाते तोडू नका, कारण जेवढा सन्मान गरिबांच्या घरात मिळतो तेवढा श्रीमंताच्या घरात मिळत नाही. ध्येयाच्या अर्ध्या वाटेवर गेल्यावर कधीच परत येऊ नका, कारण मागे जातानाही अर्धा रस्ता आपल्याला पार करावाच लागतो. जोपर्यंत झाडू मध्ये बंद असतो तोपर्यंत तो कचरा साफ करतो. बंद उघडला की झाडूच कचरा बनतो. म्हणूनच नेहमी आपल्या प्रियजनांना चिकटून राहा, कारण विविधतेत एकता असते. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा परमेश्वरी संदेश आवडला असल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.